नंतर स्नेहा पाठक आपली रचना घेऊन येत आहेत. यानंतर ऋषिकेश राजगुरू यांनी तयार राहायचं आहे आपली रचना सादर करण्यासाठी.
आदरणीय व्यासपीठ आणि ज्यांच्यामुळे मी Shabdgandh परिवाराशी जोडली गेले असे माझे गझलगुरू आदरणीय गिरी सर इथं बसलेत, त्यांच्या विनंतीला मान देऊन गझल सादर करते. बाप माझा. राबणारा सोसणारा बाप माझा, राबणारा सोसणारा बाप माझा, रात सारी जागणारा बाप माझा. खेळताना लेकी संगे हारतो तो, खेळताना लेकी संगे हारतो तो, हारताना जिंकणारा बाप माझा, हारताना जिंकणारा बाप माझा. लेक जाता नांदण्याला सासराला, लेक जाता नांदण्याला सासराला, हुंदक्याला रोखणारा बाप माझा, हुंदक्याला रोखणारा बाप माझा. वादळांशी खेळताना वाघ भासे, वादळांशी खेळताना वाघ भासे, संकटांना तारणारा बाप माझा, संकटांना तारणारा बाप माझा. जीवनाचे सार सारे सांगताना, जीवनाचे सार सारे सांगताना, भावनांशी हारणारा बाप माझा, भावनांशी हारणारा बाप माझा. आणि शेवट, ओंजळीचे दान त्याचे मोजताना, ओंजळीचे दान त्याचे मोजताना, सौख्य सारे वाटणारा बाप माझा, सौख्य सारे वाटणारा बाप माझा, बाप माझा. धन्यवाद.
धन्यवाद. खूप सुंदर रचना. आपल्या आईच्या बऱ्याचशा रचना स्त्रिया सादर करतात, परंतु बापाशी जवळीक साधणारी ही रचना खरोखरच काळजात घर करून गेली असं म्हटल्यास वावगं ठरू नये.